हे पहा, माजी महसूल मंत्री माजी झाल्यापासून थोडंसं ते त्रस्त झालेले आहेत. जो व्यक्ती आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा फोटो लावेल त्यांचा प्रचार आम्ही करू. जे इच्छुक असतील त्यांनी प्रधानमंत्री महोदयांकडे आपली इच्छा व्यक्त करावी. तर प्रधानमंत्रींचा आलेला आदेश हा आमच्यासाठी सर्वोपरी आहे आणि आम्ही त्याला परत खासदार करू, जो व्यक्ती आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली लढवेल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून पियुष गोयल साहेबांनी राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या प्रयत्नाच्या माध्यमातून कांद्याचा जो प्रश्न अतिशय तीव्र झाला होता त्यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्याचा निर्णय घेण्यात आला. नाफेडच्या माध्यमातून चोवीसशे दहा साधारण रुपये क्विंटलनी आपण कांदा खरेदी करायचा निर्णय झाला आणि त्यामध्ये पुणा आणि नगर जिल्हा असे दोन जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्र सुरू होण्याची माहिती माझ्या पप्पा आहे. आता हे केंद्र कधी सुरू होणार, किंबहुना काय सुरू होणार किंवा कशी ती प्रक्रिया राबवली जाणार या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदयांनी जिल्हा कृषी अधीक्षक आणि नाफेडच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे. हा जो निर्णय झालेला आहे तो अवघ्या दोन दिवसाचा निर्णय आहे. या दोन दिवसामध्ये जे आर निघून त्याची अंमलबजावणी करायला कदाचित अजून दोन दिवस लागतील. काही प्रमाणात काही ठिकाणी खरेदी सुरू झाल्याची पण माहिती आहे, पण नगर जिल्ह्याला याची अंमलबजावणी साधारण दोन दिवसानंतर अधिकृतरित्या सुरू.
अ, विरोधक याच्यावर टीका होते की बुवा गरिबांना, शेतकऱ्यांना लुटू नका असं बोललं जातं आणि चार हजार रुपयाची चार हजार रुपये अ, भाव मिळावा अशी मागणी माजी महसूल मंत्र्यांनी केलेली आहे.
हे पहा, माजी महसूल मंत्री माजी झाल्यापासून थोडंसं ते त्रस्त झालेले आहेत. ते स्वतः महसूल मंत्री असताना कांदा हा पाच रुपयां सहा रुपयाला जात होता, तारखानिशी मी पुरावे देऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करणं आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणं आणि सरकार असताना जेव्हा भाव पडले तेव्हा कुठल्याही प्रकारे अनुदान न देणे, असे लोकांच्या प्रश्नावर मी उत्तर देत नाही. केंद्र सरकारने योग्य तो निर्णय घेण्याचं काम केलं. ग्राहक किंबहुना सर्वसामान्य नागरिकाला त्याची झळ बसू नये आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, जो आधी पूर्वी कधीही घेतला गेलेला नव्हता. त्यामुळं या निर्णयाचं स्वागत करत नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय प्रधानमंत्र्यांच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो.
थोरातांनी हे हे देखील म्हणलं आहे की अ, विषय जे आहेत, धार्मिक विषय आणि बाकीचे अ, ब्रिज विश्वनाथ सिंग असेल, मणिपूर असेल, या विषयांना डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारचे मुद्दे जे आहेत तर ते पुढे आणले जात आहेत.
नगर नगर
हे पहा, मी तुम्हाला तेच सांगतोय, ते स्वतःच बाहेरगावी होते दहा दिवस, ते आता आलेत फिरून.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, मणिपूरमध्ये आणि इतर ठिकाणी काय चाललंय त्यांनी अजून माहिती घेतलेली नाही. ही जी नवी घडामोड आहे ते माहिती घेऊन तुम्ही दोन दिवसानंतर त्यांना विचारा, ते व्यवस्थित उत्तर देतील.
साखर निर्णय निर्यातीचा बंदी जे आहे जर ती घातली आहे, नेमकं यापुढं साखरेचा भाव वाढेल काय, कसं?
साखरेची निर्यातबंदी करण्याचा परिणाम हा साखरेच्या किमतीवर नियंत्रण आणण्याच्या दृष्टिकोनातून केला गेलेला निर्णय आहे. आजही देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला नाही. दुष्काळाचं सावट या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दिसत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जीवनावश्यक गोष्टी साखर, कांदा, टोमॅटो हे सगळे पिकं जे सहज सहज उपलब्ध झाले असते ते आज उपलब्ध होण्याची शक्यता पुढच्या काही महिन्यांमध्ये अतिशय गंभीर झालेली आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की केंद्र सरकारच्या प्रयत्नातून अनेक अशा गोष्टी आहेत जे ज्यावर निर्यात होत होती, पण त्याच्यावर आता हळूहळू मला वाटतं जशी परिस्थिती गंभीर होत जाईल, पावसाची परिस्थिती किंवा पाऊस अलिप्त होत जाईल तसे निर्यातीवर बंदी येत जाणार. कारण की देशाच्या नागरिकांना महागाईचं झळ अजून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बसू नये हा प्रयत्न केंद्र सरकारचा आहे.
नगर उत्तरमधून रामदास आठवले इच्छुक आहे खासदारकीला.
हा
नगर उत्तरमधून रामदास आठवले.
हे पहा, जो व्यक्ती आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा फोटो लावेल त्यांचा प्रचार आम्ही करू. जे इच्छुक असतील त्यांनी प्रधानमंत्री महोदयांकडे आपली इच्छा व्यक्त करावी आणि इच्छा व्यक्त केल्यानंतर प्रधानमंत्रींचा आलेला आदेश हा आमच्यासाठी सर्वोपरी आहे आणि आम्ही त्याला परत खासदार करू, जो व्यक्ती आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली लढवेल.